येथे एक ब्रेकिंग न्यूज इथे. रोख रक्कम काढण्यासाठी आता ATMमध्ये जाण्याची गरज नाही आहे, कारण स्मार्टफोनवरून QR code scan करून तुम्हाला पैसे काढता येणार आहेत. लहान दुकानदार, छोट्या व्यावसायिकांकडे QR code दिले जाणार आहेत. स्मार्टफोनद्वारे हा QR code scan करून 10 हजारापर्यंतची रक्कम काढता येईल. त्यासाठी नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं जोरदार तयारी केली आहे. रिझर्व्ह बँकेकडे परवानगीही मागितली. बघा, पैसे काढण्यासाठी आता तुम्हाला ATMमध्ये जाण्याची गरज नाहीये. स्मार्टफोनद्वारे रोख रक्कम काढण्याची सुविधा तुम्हाला मिळणार आहे. किराणा दुकानदार किंवा छोट्या व्यावसायिकांकडे ही सुविधा उपलब्ध असेल. QR कोडच्या माध्यमातून ग्राहकांना रोख रक्कम काढता येईल. लहान केंद्रांना, दुकानदारांना यासाठी QR code दिले जातील.